नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर सर्वात पहिले मी हा लुक कशासाठी केला आहे तो तुम्हाला समजलंच असेल. तर आज माझ्याकडे हळदी कुंकू आहे. सकाळपासून मला दाखवायची होती, आज पूर्ण दिवसभराची रुटीन दाखवायची होती, पण काही जमलं नाही, कारण की तुम्हाला माहिती दुकान असल्यामुळे, पार्लर असल्यामुळे मला नाही जमलं. तर आजचा लुक माझा असा आहे. मी छान ही ग्रीन साडी नेसलेली आहे आज. तर हे बघा, हे ना मस्त हेअरस्टाईल केलेली आहे. तर इथे ना आपले शेवंताचे जे फुलं असतात तेच मी ॲडजस्ट केले, कारण की ना ब्रोचेस वगैरे सगळं पार्लरमध्ये होतं, मी विसरून गेली. आणि ना हा छान असा छल्ला लावलाय बघा, हा चांदीचा छल्ला आहे माझ्याकडे. हे बघा, हा खूप जुना आहे, मी दादाच्या लग्नाच्या वेळेस घेतला होता. तो काही यूज पण नाही होत, तो असला असंच आहे. तर मी असं काही निमित्त असलं का त्याला घालते, मग अशा निमित्ताने घालणं होतं. आणि छान ग्रीन बांगड्याच घातलेल्या आहे बघा. आणि मी फाउंडेशन वगैरे काही लावलं नाही, मेकअप पण केलेला नाही, नॉर्मल माझ्या ज्या क्रीम असतात त्याच लावलेल्या आहे. आणि असा हार घातलेला आहे, हे त्याच्यावरचेच कानातले. आणि मी कसे दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आज आहे माझ्याकडे हळदी कुंकू, वाजलेले आहे 6:45. तर मी सगळ्यांना 7, 7:30चा टाइम दिलेला आहे. तर सगळे हळूहळू बायका, तुम्हाला माहिती आहे आज गणेश जयंती असल्यामुळे ना, तर म्हणून थोडंसं इकडे तिकडे होईल. आणि तुम्हाला माहिती आहे माझे ना 2 दिवस त्या तेव्हा व्हिडिओ पडले नाही ना, म्हणून थोडंसं मागे पुढे झालंय, कारण की ना थोडा प्रॉब्लेम येत होता व्हिडिओ काढाय म्हणजे एडिटिंगला, म्हणजे ते ना थोडंसं ब्लॅक ब्लॅक होत होतं, काय माहिती असं का झालं, थोडंसं थोडं इकडे तिकडे झालंच ते, म्हणून थोडंसं मागे पुढे आमचे व्हिडिओ झालं, तर प्लीज समजून घ्या. तर तुम्हाला आज मी सांगते मी कसं डेकोरेशन केलेलं आहे. आपण बाहेर जाऊया. तर मी बाहेर कसं केलेलं आहे डेकोरेशन ते दाखवेल मी आधी. तर ही आहे एंट्री, तुम्हाला माहितीच आहे माझ्या घरातून. तर हे बघा, इथे मी हळदी कुंकू नाव टाकलं आहे, हे बघा असं, आणि सुस्वागतम. इकडे ही नथ काढलेली फुलाची आणि छान असा दिवा ठेवलेला आहे तिथे, तर किती सोबर असं दिसतंय. आणि तिकडे रांगोळी काढली आणि इकडे ना फुलांचं असं डेकोरेशन केलं. तर हे माझ्याकडे दिवे आहे तुळशीचे वृंदावन, तर त्यात दिवे ठेवलेले मी आहे. तर हे बघा किती गोड दिसतंय हे सर्व, असं दार बघायला छान वाटतं ना असं. आणि इकडे ना जरा लाईट नाही माझ्या इथे, तिथे नॉर्मल थोडासा अंधार दिसतो. हां, तर आपण मध्ये जाऊया आता. तर मध्ये गेलं का तर इथे छान असं मी हे डेकोरेशन केलेलं आहे. हळदी कुंकू नाव आहे. इकडे अशा पतंगी लावलेल्या आहे छोट्या छोट्या. माझ्याकडनं ह्यावेळेस अवेलेबल झालं, हे माझ्याकडे होत्या, मग छान मी हे सगळं ॲडजस्ट केलं. तर इथे अशा पतंगी लावलेल्या आहे. आणि इथे ना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली आहे. हे बघा, इथे आपली ही साडी, त्याच्यावर आपला पूर्ण साज जो बाईचा असतो तो पूर्ण, इथे ब्लाऊज पीस, त्यात असं बांगडे ठेवले लावून, थोडं वेगळं काहीतरी केलं. मी दरवेळेस मोठ्या मोठ्या रांगोळ्या काढत असते, पण आता माझ्या मागे खूप गडबड राहते, नाही होत माझ्याकडनं ॲडजस्ट पटकन सगळं.
तर हे बघा, इथे फुलांचं डेकोरेशन केलेलं आहे मी. तर बघा, आणि इथे वाण ठेवले. तुम्हाला माहिती आहे वाण आपण झाकूनच ठेवतो. तर इथे वाण ठेवलेले आहे. इथे छानसं असे फुलं आणि इथे धूप लावलेली आहे. छान मस्त दरवळतंय, वास सुगंध आलाय मस्त. तर इकडे माझं हे सगळं आपलं हळदी कुंकाचं ताट आहे. इकडे हळदी कुंकू, परत हे आपलं तिळगुळ, तिळाची बर्फी, इकडे हे असं केलेलं आहे मी. तर छान आज व्यवस्थित मस्त क्लीन वगैरे असं घर केलं. छान क्लीनच असतं, घरात कोणी नसतं म्हणून घर घाणं पण नाही होत. आणि इकडे किचन, तर किचनचं तुम्ही बघितलं. आणि मी आज मेनूमध्ये काय ठेवलं आहे तर ना, आज खूप बऱ्याच बायका आहे ना, आज गणेश जयंती असल्यामुळे ना सगळ्या आहे ना, सगळ्यांना आज सगळ्यांना भंडारा खायचा आहे. तर मग सगळे म्हणे मस्त तुझ्या हाताची छान अशी खीर बनव किंवा काही तुझ्या मनाने, म्हणजे आम्ही मैत्रीमध्ये डिस्कस करत असतो. मग मलाही वाटलं, म्हटलं चला आपण खीरच बनवूया. तर मी खीर बनवलेली आहे. तर आता बरीचशी गरम झाली ती, झाकण ठेवते थोडंसं. आणि ना इकडे ग्लास आणले मी, हे आता आपल्याला द्यायला सोपं जाईल. हे ग्लास झाले इथे. आणि काय सगळं आवरलेलंच आहे. आता जशा बायका येतील तशा आपण म्हणजे आमचे थाट चालू होतील. मग वाण द्या, हे द्या, तुम्हाला माहितीच आहे. <laughs> आणि ना आम्ही फोटो काढायला म्हणजे हायगाईच करत नाही, तर इतक्या फोटो काढतो ना. आणि बऱ्याच जणांनी माझी ना ही पोत विचारली मला का ही तुझी कितीची आहे. माझी ही पोत 1 ग्रॅमची आहे, ही 3500ची. तर ही खूप जणांना आवडते. आणि माझा हा जो नेकलेस आहे ना, याचा लॉंग पण आहे, हा पण 1 ग्रॅमचाच आहे. हा पूर्ण सेट घेतलेला आहे मी, हे त्याच्यावरचे कानातले. तर असं मी याच्यात बघून बोलते. तर आता माझ्या जशा मैत्रिणी येतील, माझ्या सखी सहेल्या येतील. तर तुम्हाला बघितलं, आत्ताच मी तुमच्याशी बोलली. तर माझी मैत्रीण आहे प्राजक्ता, तर ती आज खूप दिवसांनी माझ्याकडे आलेली आहे. आणि ती कुठे ग, आनंदवली, ती एवढ्या लांबून आली आणि मला खूप आनंद सिरियसली झाला. दरवेळेस तिला मी बोलवते, काही ना काही येतेच ती, मला माहिती आहे. ये सोनाली. तर जशा माझ्या छान नवीन नवीन तुम्हाला चेहरे दिसणार आहे आज माझ्या मैत्रिणीचे, आज तुम्हाला नवीन नवीन चेहरेही दिसतील. तर इकडे ताई आहे, ताईला तुम्ही बघितलंय एक दोन वेळेस. आणि ना प्राजक्ताची मम्मी आहे आणि आता सोनाली आहे माझ्याकडे. सोनाली आली, तुम्ही भावनाला बघितलं असेल माझ्या मैत्रिणीला, तर तिची ही लहानी जाऊबाई आहे, तर तिचा मुलगा आहे. आता सगळ्यांना मस्त दूध दिलेलं आहे. तर ही ताईची जे शेजारी बसली ताईची भाऊजाई आहे. तर आताच लग्न झालेलं आहे, 4-5 महिने झाले असतील. तर छान मी आता पुढे तुम्ही बघितलंच, मी सगळं डेकोरेशन दाखवलं तुम्हाला. तर आता छान छान आम्ही रील काढू. आता जसे जसे सगळे येतील ना, तर आम्ही छान आज फोटो काढणार आहोत, धम्माल करणार आहोत.
जाऊ दे सासू आहे.
मग करायला पाहिजे सासू.
हा असे नाही.
त्या म्हणते मला काय सून भेटली.
रडायला लागली त्या.
हा.
लागलं त्या कानाला.
खूप.
हा ना बाई.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
हा?
हे घे तुला गप्प. सर्वेशला आणायचं ना.
बाई, आता पोरं असे मोठे झालेले आहे, त्यांना अजिबात नाही आवडत.
बाई, साई पण नाही, कुठंच नाही आहे साई.
नाहीच आवडत.
या हातात घ्या आता मावशी ते लावायचं मला. तिळगुळ दिलं तुम्हाला?
हा दे ना.
हे घ्या आता तुम्ही. हा, कुठं जायचं तुला? संगीतात जायचं? हा, तू बोल.
काहीच माहिती नाही.
हा हा हा, तू बोल, तू बोल.
दोन ठिकाणी जायचं, दिंडीतच आहे.
हा,
म्हटलं मग इकडे जाऊन येऊ आणि मग गणपती मंदिरात जाऊ. म्हटलं तिकडं बर्थडे सेलिब्रेट करणार आहे आनंद टॉवरमध्ये.
हम्म. वहिनी थांबून घ्या आता. ही माझी लाडाची ताई आहे.
सगळं दाखवावं लागतं ना.
मग तुझ्या सुनेचं होतं नाही.
हम्म. हो, पण झालं त्यांच्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अगं, ती नाही, तिने केलं होतं आमच्या मंदिरात.
गोडच बोलतो बाई आम्ही.
हो केलं.
हे ताई चिक्की.
करत होती ती, तुला सांगते मी बघते.
नाव घ्यायला होता भाऊजायला पण
हा,
सुरुवातीत नाही.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका.
आमच्याशी भांडवल नका.
हो बाई, तिकडं म्हटले तर चालत. नाव घ्या नाही लावलं तू निशा.
आधी हे वाण देते ना.
असं आहे का?
तर आपण आता वाण घेऊया.
रुद्र, साईडले
रुद्र इकडे
इकडे.
बस तिथं.
घ्या घ्या घ्या, वाण घ्या, वाण घ्या. सीतेचं काय म्हणतो मावशी ते?
वानग्या वानग्या शीतच काय?
हा, असं काहीतरी मी
काहीतरी
हा,
ऐकलंय.
आहे. हा हा हा.
हाय असं.
काहीतरी
नवऱ्याचं नाव सांगून द्या, काहीतरी आहे ना.
हा, असं काहीतरी आहे ते.
हा, सीताचं नाव काहीतरी म्हणलं.
हा, असं काहीतरी आहे.
मला पण एवढं येत नाही पण
हा, थोडं गेल्या गर्दीमध्ये तिकडचे.
तुला माहिती असेल ना ग?
नाही हो, मला नाही माहित. पहिल्यांदा ऐकलं.
आपल्याला माहित नाही ना, काय माहित. आता तुम्हाला माहिती आहे, आपला जो बायकांचं एक परिपूर्ण एक गोष्ट असते उखाणाने, ती पूर्ण होत नसते. तर आपण छान आता आपण वहिनीपासून स्टार्ट करू. वहिनी छान असं नाव घेणार आहे आणि आपण त्यांना घ्यायलाच लावू. वहिनी नाव घ्या आणि त्या घाबरणार नाही, घेणार आहे त्या.
साडी आहे फॅशनची, पदर आहे साधा, भारतरावांचं नाव घेते, ते माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा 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 वा.
छान नाव घेतलं ग.
भारी.
छान आहे.
हा, आता ताई घेईल.
मला तर येत नाही.
घे ना, घे, कोणतं घे.
नाव घ्या, नाव घ्या, नावात काय विशेष? ज्ञानेश्वर माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
अगं बाई, किती छान
तरी चांगलं घेतलं ना ग.
नाव.
सोनाराचे मंगळसूत्र सोनाराने घडविले, कल्पेश रावांचे नाव घ्यायला सर्वांनी अडविले.
अगं बाई, एक मस्त, एकदम छान. आता मावशी घेतील.
महादेवाच्या पिंडीवर बेल घालते बापू.
हे फिक्स आहे आपलं.
त्यांच्या घरचं नाव घेते, तुमचं मान राखो.
तुमचा मान राखून.
मला इथं बाई दुसरं काही येत नाही आपल्याला.
प्राजक्ता बघून घेते, कारण की ती आता खूप दिवस झाले आपले नावच नाही पाठ राहत.
रंग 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 रंगांनी रंगला सावळा श्रीकृष्ण, प्रदीप रावांचं नाव घेते
बघून घे.
निशाच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
वा वा वा, छान छान. तर छानपैकी असे सुंदर यांनी पाच जणांनी नाव घेतलंय. तर माझ्या म्हणजे मैत्रीणच आहे पण ताई आहे. तर ही अनिता ताई आहे, विद्या ताई आहे आणि तिची ही सूनबाई आहे आणि हे त्यांचं मस्त ताईचे नात आहे. आणि जिजू आलेले आहे, तेच आमचा व्हिडिओ काढताय, शूट घेताय, ते लगभग चालूच आहे बायकांची. तर आज ताई वेळात वेळ काढून आली, ताई पण खूप लांबून आलेली आहे. तर आता छान आम्ही मी आता थोडंसं दूध वगैरे देते, परत दाखवते तुम्हाला. तर हे मी छान असे वाण दिलेले आहे. तर आपण यांना नाव घ्यायला लावणार आहोत आता. तर आधी आपण आणि ताईला घ्यायला लावू. आणि ताई छान नाव घेणार आहे.
ह्या काय घेऊनच आली मी.
हा, ताई घेऊन आली आहे जिजूंना, पण आता छान नाव घेईल.
हो, 2 मिनिटं बंद करा. 2 मिनिटं कॅमेरा बंद करा.
थांबव.
बटाट्याच्या भाजीत डिस्को मसाला, कैलासरावांचं नाव घ्यायला लाजू कशाला.
हा हा, छान छान छान, मस्त. आता विद्याताई घेईल.
गोकुळासारखं सासर सगळे कसे हौशी, किशोररावांचं नाव घेते निशाच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
हा हा हा, मस्त, एकदम जोडून आलं ते असं, एकदम छान आहे.
मस्त.
हे पाठ करा.
तर आता बहिणी ना म्हणजे मोबाईल मधून बघताय, काही नाही, काही हरकत नाही.
थांब, पहिल्यापासून कर.
सगळ्यांचा आहे मान.
मम्मा.
संक्रांतीच्या सणाला सगळ्यांचा आहे मान. संकेतरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे वाण. घेताना हळदी कुंकवाचे वाण.
हा, ओके, छान छान छान. तर वैशू आली आहे, बघितलं ना कशी वैशू टायमावर आलेली आहे. तर मी तिच्याकडे, मी पण टायमावरच जाणार आहे. तर 8:15 झाले, थोडंसं झाली गडबड तिची. आणि ही तुम्ही दिव्याला बघितलं असेल, आम्ही पूजेला बसलो तेव्हा दिव्याला बघितलं. इथे ताई आहे, तिची सुनबाई आहे, तिचं नाव दिव्या आहे. वैशूला तुम्ही बघितलेलंच आहे. तर आता छान यांना मी दूध वगैरे देते, पुढे दाखवते. वैशू काय?
हाय.
हाय.
<laughs> तर तुम्ही अश्विनी ताईला नेहमी बघितलेलं आहे ब्लॉगमध्ये. तर ह्या आरती ताई आहे. तर हे जे योगा करतात ना, म्हणजे हे एकत्र ग्रुप तुम्हाला तो पण तुम्ही बघितलाय. तर हे सगळे योगा करतात, हे सगळे एकत्र आहे. तर अजून ग्रुप येईल तेव्हा तुम्हाला दाखवेलच. ह्या आरती ताई आहे, अश्विनी ताई. आणि ह्या तुम्ही सीमा बघितली, म्हणजे मी म्हणते अनेकदा बघितलं असेल जास्त सीमा तुम्ही. तर तिची भाऊजाई आहे अर्चना वहिनी. तर आता छानसं आम्ही आता सगळे एकत्र आले ना, म्हटलं त्यांना छान एकत्र त्यांना दूध देऊ, मग वाण पण देऊ. आणि आम्हाला रील पण काढायची आहे, पण सगळे वेगवेगळे आज येत आहे म्हणून थोडीशी गडबड होऊ राहिली आमची. तर फोटो काढता येईल सीमा काय ऐकत नाही, तुम्हाला माहिती नेहमीप्रमाणे. तर आता मी सगळ्यांना उखाणे घ्यायला लावणार आहे. चला उखाणे घ्या. तर आपण सगळ्यात पहिले आपण वैशू सांगणार आहोत, नाही का? पाहिलं ना ही कशी बघते आधी. हां, तर ताई बसा, आपण छान आता उखाणे ऐकणार आहोत. तर आता बघितलं ना, सगळे मोबाईल चालताय. हां, ताई या. तर आपण वहिनीपासून, अर्चना वहिनीपासून आपण स्टार्ट करणार आहोत उखाणं. हां, चला बसा बसा खाली.
दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती, राजेशरावांचं नाव घेते, अखंडराव सौभाग्यवती.
वा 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 वा.
नीलवर्ण आकाशात बर्फांच्या राशी, नंदुरावांचं नाव घेते निशाच्या हळदी कुंकाच्या दिवशी.
वा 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 वा. तर आता पाहिली वैशू, बघितलं ना, वैशूच असं नेहमीच आहे, अशीच करते ही. सुनीता ताई आहे, त्या पहिले आमच्या सोसायटीत राहायच्या, आता थोड्याशा 10-15 मिनिटाच्या अंतरावर राहायला गेल्या आहे. तर त्या छानसं आता नाव घेणार आहे, घ्या.
सोनं नको, चांदी नको, नको मला हिरा, प्रभाकर स्वामींसारखा पती मिळाला, हाच दागिना खरा.
वा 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 वा, छान घेतलं. <laughs> तर आता ताई आरती ताई घेणार आहे.
तार गेली, पत्र गेले, नंतर मोबाईल आले. सागररावांशी लग्न करून मी सौभाग्यवती झाले.
वा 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 वा. आता वैशू घेईल.
नाही ना घ्यायचं.
हा, बाई सीमा घेईल. चला चला.
सीमाचं मोठं आहे,
हा,
छोट आहे, दोन वयस आहे.
तिचं पाठ आहे.
तर आज मला आज गंमत सांगायची आहे. तर सीमा मॅडम आहे ना, त्यांच्या मिस्टरांचा आज बर्थडे आहे. तर आपण सगळ्यांनी त्यांना इथूनच आता विश करू, हॅपी बर्थडे जीजू. <laughs> तर आता ती छान असं उखाणं घेणार आहे.
झाड झुंबळाचं, कळी उंबळाची, नाजूक भरताराचे, भरतार म्हणे नाव घे, नाव कशाचं? हळदी कुंकाचं, हळदी कुंकाच्या पडल्या गाठी, सुताराच्या पाठी सुताराने केले कडीपाठ, सतीशरावांचं नाव घेते, समय लागले 360.
अरे बापरे, एक नंबर. आज ती खूप खुश आहे, तिच्या मिस्टरांचा बर्थडे आज. तर खरंच खुश आहे ती आज, दिसतंय ते चेहऱ्यावरनं. आता वैशू घेईल, पाहिलं ना आता. हा, झालं असेल पार्ट तुझं. हा घे चल.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रमणरावांचं नाव घेते नवलेंची सून.
वा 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 वा, एक नंबर. तर छान सगळ्यांनी असे सुंदर असे नावं घेतले. आता आपण सगळ्यांना मान देऊया. अर्चना ताई आलेली आहे, इकडे सविता ताई आहे आणि ते आताच आले जस्ट. त्यांना ह्या तुम्हाला तर मी यांना ओळख करून होती किटीमध्ये, त्यांचं टेलरिंगचं आहे, ह्या लॅब आहे, तर धावपळीचे आलेले आहे.
ग्रुपला थोडं ऍड करा. काही कार्यक्रम असला ना.
तर आपण उखाणे त्यांना घ्यायलाच लावणार आहोत. तर इकडे पूजा आहे, तर पूजाला तुम्ही मे बी बस बघितलं नसेल, आज बघितलं ना पूजा. तर ही माझी मैत्रीण आहे पूजा, आणि आम्ही जुन्या घरी एकत्र राहत होतो, तर तेव्हापासून अजून आम्ही एकत्रच आहे.
पूजा आहे ही, आपण तिला उखाणा छान घ्यायला लावणार आहे. आणि ही वैशाली आहे. वैशू ध्रुवनगरला राहते, ती पण तिकडे एवढं लांबून आली माझ्यासाठी. वैशू काय मग?
हाय.
<laughs> ती जास्त बोलत नाही. तर आता आपण छान असं उखाणं घेणार आहे. पूजा, चला पूजा. तर रेणू आलेली आहे. ती आज माझ्या घरी आलेली आहे, सेकंड टाइम आलेली आहे. तर तुम्ही बघितलं असाल, रेणू मस्त नवरीच आहे अजून ती. तिचं आता ते 4-5 महिने झाले लग्न झालेलं आहे. ती आता सध्या आमच्यासाठी नवरीच आहे, नवीन लग्न झालेलं आहे तिचं. आणि इकडे वैष्णवी आहे. तर ताई आलेली आहे, ताईची सूनबाई आहे ताई आणि ताईची मुलगी आहे. तर आता छान यांना पण बसवते.
हॅलो, तुम्ही कसे आहात सगळे?
तर बऱ्याचशा जणी येत आहे हळूहळू. आज आहे ना जयंती असल्यामुळे ना ताईचं आज हरिपाठ.
नाही, ज्ञानेश्वरीचं पारायण होतं, ते आजची समाप्ती झाली.
हा, तर आज ते होतं म्हणून ताई लवकर येत असते, पण आज काय लेट आलेले आहे. पण मला हे आवडलं का ते तिघीही आलेले आहे. तर आता आपण छान त्यांना बसवू आणि मग बोलू.
आमंत्रणच एवढं आग्रहाचं होतं.
तर आता ताई ते त्यांनाही जायचंय, तर आता त्यांना आपण छानसं आता हळदी कुंकू करू.
ही वाण देते.
तर ताई छान अशा दोन ओळी सांगणार आहे आपल्याला. तर ताई सांग काहीतरी. आणि नाही तर आपण मस्तपैकी छान उखाणेच घेऊ.
वाण घेते ना.
तर ताईला आधी उखाणं घ्यायला लावू, मग हळदी कुंकू करू. घे ताई.
मंगलदेवी मंगल माते वंदन करते तुला, शिवाजीरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
वा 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 वा, एकदम छान. आता वैष्णवी येते. नाही नाही, घ्या मग, चांगलं सगळे घेणार आहे. नाही नाही नाही, घ्या घ्या. बेलाचं वगैरे घ्या.
सुंदर गुलाबाची कळी, किरण रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा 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 वा, मस्त. वैष्णवी घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल
हसू.
महादेवाच्या पिंडीवर, हा थांबा.
गुलाबाचे फुल
छान मॅडम. गुलाबाचे फुल दिसायला फार ताजे, मंगेश रावांचं नाव घेते, सौभाग्य माझे.
रावांचे
तर आपण ना आता अर्चना ताई आहे ना, त्यांचं उखाणं घेणार आहोत. घे ताई. ते बंद कर.
दिवाळीच्या फराळासाठी करंजांसाठी केले सारण, अतुल रावांचं नाव घेते, आज आहे निशाच्या घरी हळदी कुंकवाचे कारण.
वा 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 वा, हे मस्त आहे.
गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, रुपेश रावांचं नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाचं.
तर आता माझ्या अजून मैत्रीण आलेली आहे. तर आम्ही पार्लरमध्ये एकत्र होतो. स्वातीला तुम्ही पहिल्यांदाच बघितलं असेल माझ्या ब्लॉगमध्ये आज माझ्यासोबत. तर ही आहे स्वाती, तिचं पण युट्यूब चॅनल आहे, ती पण खूप ऍक्टिव्ह आहे. तर सध्या आता तिच्या मुलीचं लग्न आहे, मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे ते पण. तर त्यांचे छान छान असे फंक्शन आहे, माझ्याकडून जेवढं पॉसिबल होईल मी ते दाखवणार आहे तुम्हाला. तर आज फायनली ती आली, खूप गडबडीत होती तरी आज आली ती. काय बोल?
मी पण पत्रिका वाटतच आलेली आहे आता आणि त्याच्यामुळे मला उशीर झाला, त्यामुळेच नाही आलेली.
तर काही ती आली वेळात वेळ काढून. आणि ही इकडे तृप्तीताई आहे, तर तृप्तीताईला पण तुम्ही मे बी बघितलं असेल. आणि इकडे आहे संगीताताई. संगीताईचं पार्लर आहे, आम्ही सगळ्या पार्लरमध्ये एकत्रच होतो. तर काय ताई?
खूप छान दिसते तू.
आणि पूजा आहे. तर आपण ना यांचं हळदी कुंकू करू आणि नंतर यांना छान असे उखाणे घ्यायला लावू. उखाणं घेणार आहे. घे ग ताई.
मंदिरात वाहते फुल आणि पान.
ताई या ना.
महेशरावांचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान.
वा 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 वा, छान छान, मस्त घेतलं ताईनी. आता पूजा घेणार आहे. नाही ना?
नाही.
हा.
गणपतीला आवडतात ध्रुवा आणि कृष्णाला आवडती तुळस. टिमटिमान सॉरी सोहनरावाचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
असं छान असं उखाणं घेणार आहे.
कण्व ऋषींचे आश्रम, शकुंतलेचे माहेर, प्रसादरावांचा मला लाभला सौभाग्याचा आहे.
वा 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 वा. आता तृप्ती ताई घेईल.
खडकातून वाहते सरिता, राजेशरावांचं नाव घेते निशा करिता.
वा वा वा, मस्त. जाऊबाई आहे, ते आलेले आहे, तुम्ही यांना बघितलेलं आहे. आज खूप दिवसांनी आमची पण भेट झाली. तर <laughs> आणि भाऊ आलेले आहे. आज पुष्पक नाही आला, तर तो घरी आहे. तर इकडे आहे गौरी. <laughs> काही नाही काही नाही. तर गौरी आताच आली आहे, तिलाही लेट होतं तिचं पार्लर असल्यामुळे. तर आता छान मी आता हळदी कुंकू करते आणि मग पुढे दाखवते तुम्हाला. ही हिना आहे, माझी खास मैत्रीण आहे. तर आज ती वेळ काढला, तिने 10 वाजत आले, पण ती आली. मला याचा खूप आनंद आहे. तर काय मग
याच्यावर दोन शब्द बोलू का मी?
बोल ना.
जाऊ दे, जाऊ दे. आले मी तिच्यासाठी खूप पळत पळत आले, कारण नसते आले तर तिने मला आज उद्या.
ती ना तर ना तिची ना काकू आहे, थोडं ते एक्सपायर झाल्या, तर म्हणून थोडंसं आली तरी तिने वेळ काढलेला आहे. तर छान तिला मी आता दूध देते, हळदी कुंकू करते. ती नाव तर घेणार नाही, मला माहिती आहे, तिला नाव घेता नाही येत, पण आपण तिला घ्यायला बघू मग. ताई आलेले आहे. तुम्हाला ताईंना याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला असेल मी घडी घडी हे रिपीट का करते, कारण की ना आम्ही 2-2 3-3 महिन्यांनी भेटत असतो, म्हणून ना थोडंसं इकडे तिकडे होतं, म्हणून परत रिपीट सांगत असते कधी भेट झाली आमची किंवा कधी होते. तर ताई आहे, तुम्हाला माहिती आहे ताईचंही पार्लर आहे, यांचीही खूप गडबड चालू असते, त्याही दिवसभर बिझी असतात, पण त्यांनी वेळात वेळ आज त्यांनी काढलाय आणि त्यांना येणंच आहे माझ्याकडे, प्रश्नच नाही. <laughs> तर आज ताई मस्त उखाणा घेणार आहे.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, संजयचं नाव घेते हळदी कुंकाच्या पुढे.
हा, छान छान.
छान.
तर तुम्हाला माहिती आहे, हिना तर काही नाव नाही घेणार.
आपली मैत्रीण किती वर्षाची ते सांग ना.
हा, तर तुम्हाला मी आज आहे ना आमचे किस्से सांगणार आहे. तर हिना आणि आम्ही ना तुम्हाला सांगते एक गंमत. तर आम्ही जातो नेहमी दांड्याला. तर इथे शालीमारला विनायक पांडे आहे, तर तिथे ना दांड्या भरतात. तर मी ना लांबून तिला बघायची नेहमी. तर ती मस्त जीन्सवर यायची, कधी वेगवेगळे ड्रेस घालून यायची, खूप छान अशी दिसायची. तर तिला मी आणि हर्षलला नेहमी बघत राहायचो. तर एक दिवशी त्याच्या नेक्स्ट आम्ही खेळायला गेलो. तर मस्त ग्रुपमध्ये आम्ही मस्त समळ वगैरे केलं आणि आम्ही एकमेकींना बघितलं. मी तिला विचारलं, तू कुठं राहते? ती म्हणे वामनमध्ये, म्हणजे आपल्या सोसायटीच्या पुढेच राहते. इतकं छान योगायोग. मग आम्ही छान आमची तिथून छान अशी मैत्री झाली आणि अजून पण ती छान अशी मैत्रीण आहे आणि पुढे राहणारच.
पुढे पण राहणार.
आम्ही एकमेकांना चार वर्षापासून ओळखतो आहे आणि खूप छान आमची मैत्रीण आहे. आमची एक सखी नाही याच्यात, भावना, तर तिलाही तुम्ही बघितलं आहे. आमची एक चौघींची एक वेगळा बॉन्ड आहे आणि तो खूप छान आहे, तो असा शेवटपर्यंत राहील. आणि हिना आता आहेच माझ्या जवळचीच आहे आणि ती ती खूप क्यूट आहे.
जवळच आहे पण थोडे.
तिने आता छान असं तिचं स्वतःचं घर घेतलेलं आहे. तर तिचं पण पार्लर आहे, तिही तिचं गडबड चालू असते. ही गौरी आहे. तर गौरी, संगीताताई तुम्ही बघितलंच असेल. तर मी संगीताईची ओळख करून दिली, तिथे आमच्या दोघींची भेट झाली होती आणि आम्ही बऱ्याच वर्षांपासून एकमेकांना ओळखतो आणि आमची ना जास्त करून पार्लरमुळेच ओळख झालेली आहे आणि ते पण ह्या यांच्यामुळेच झालेली आहे. तर आम्ही ना सगळे एकत्र ताईंमुळेच आलेलो आहे. आज आम्ही एकमेकांना 15 वर्षापासून ओळखतो. तर छान आमचा असा ग्रुप आहे. आम्ही 20-25 जणी होतो, पण हळूहळू सगळ्यांचे लग्न होत होत आम्ही राहिलोय. 8-9 जणी असेल. तर छान आहे आमचं, अजूनही छान बॉन्डिंग आहे. आम्ही एकमेकांना ह्याच निमित्ताने भेटत असतो. तर आज गौरी छान असं उखाणं घेणार आहे. घे.
जेजुरीचा खंडेराव, तुळजापूरची भवानी, सनीरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
वा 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 वा, छान छान, मस्त घेतलं, एकदम छान. तर छान असं संपन्न झालंय हळदी कुंकू. रात्रीचे 10:30 वाजत आलेले आहे. आज बराच वेळ झाला आणि आज बऱ्याच ठिकाणी पण हळदी कुंकू होतं. तर मी पण तुम्हाला दमलेली दिसत असेल, आज खूप दमल्यासारखं झालं. आणि तुम्हाला माहिती आहे हळदी कुंकू राहिलं का आपण सतत उभं राहतो, बायका येत असतात, मग आपलं चालूच असतं लगभग, आणि कोणी जोडीला असलं ना फरक पडतो. तर मी आज एकटीच होती. मी आज वैशाला बोलवलं होतं, पण ती थोडीशी लेट आली, ठीक आहे. आणि आज आता हे एवढं आवरायचं आणि छान असं हळदी कुंकू झालं आणि सगळ्या मी जेवढ्याही माझ्या मैत्रिणी बोलते त्या सगळ्या जणी आल्या आणि मलाही खूप आनंद झाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या हळदी कुंकाचा कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye bye, take care.